उन्हाळा म्हटलं की खूप सारे वाळवणीचे पदार्थ येतात आणि त्यातलाच एक वाळवणीचा पदार्थ म्हणजे गव्हाच्या पिठाचे पळी पापड. खूप सोप्या पद्धतीने. त्यासाठी एका बाउलमध्ये आपण गव्हाचं पीठ मोजून घेऊया. या वाटीने मी 2 वाटे पीठ घेतलेलं आहे. तुम्ही ग्लास वाटी कशाचंही माप घेऊ शकता आणि त्याच वाटीने मोजून आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता पाणी मोजून घेऊया आपण. आधी आपण 2 वाट्या पाणी टाकून घेऊया आणि भिजून घेऊया. लागलं तर अजून आपण टाकणार आहोत आणि प्रमाण मोजूनच घ्यायचं आहे, म्हणजे पापड आपले अजिबात बिचकत नाहीत. 2 वाट्या पाणी टाकलेलं आहे आणि आता आपण हे भिजवून घेऊया. छान प्रकारे भिजवायचं आहे, एकही गुठळी यामध्ये राहिली नाही पाहिजे. आणि अशा प्रकारे आपल्याला विस्करने भिजवून घ्यायचं आहे. अजून एक वाटी मी पाणी टाकलेलं आहे, लागलं तर अजून आपण टाकणार आहोत. थोडं थोडंच घालायचं आहे आणि वाटीनेच मोजून घालायचं आहे आपल्याला पाणी. 3 वाट्या पाणी झालेलं आहे आपलं आणि थोडेसे गोळे राहिले आहे यामध्ये. अजून मी थोडा वेळ भिजवणार आहे आणि एक वाटी अजून घेतलेली आहे, त्यामधलं थोडं पाणी टाकलं आहे आणि अशा प्रकारे छान यामधले गोळे आपल्याला फोडून घ्यायचे आहे. पूर्णपणे असं गोल फिरवायचं आहे आणि पूर्ण पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. एकूण 4 वाट्या यामध्ये पाणी झालेलं आहे आपलं. 2 वाट्या आपण पीठ घेतलं होतं आणि 4 वाट्या भिजवण्यासाठी आपल्याला पाणी लागलेलं आहे. सर्व यामधल्या गुठळ्या फोडून झालेल्या आहे, तुम्ही पाहू शकता. आता तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. हिरवी मिरची घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. जिरं टाकायचं आहे थोडंसं आणि छान अशी याची पेस्ट बनवायची आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. आणि आता इकडे आपण पाणी गरम करायला ठेवूया आणि वाटीनेच मोजून आपण पाणी घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता यामध्ये आपण 2 वाट्या पाणी टाकलेलं आहे, 3 वाट्या झालेल्या आहे आणि 4 वाट्या. आता एकूण 4 आणि त्या भिजवण्यासाठी 4, एकूण 8 वाट्या पाणी आपल्याला लागणार आहे. आणि सर्व आपण बनवलेली हिरवी मिरचीची पेस्ट यामध्ये टाकून दिलेली आहे आणि पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि तीळ टाकायचे आहे थोडेसे, म्हणजे चव एकदम छान लागते याची. तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकले तरी चालेल. आणि यावरती आपण झाकण ठेवूया, म्हणजे लवकर उकळी येईल. लवकर उकळी येण्यासाठी झाकण ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता पाण्याला अशी उकळी फुटलेली आहे आणि यामध्ये आता थोडं थोडं टाकत आपल्याला हे मिश्रण टाकायचं आहे पिठाचं. एका हाताने टाकायचं आहे आणि एका हाताने चमचाने आपल्याला असं हे घोटायचं आहे, म्हणजे गुठळी होत नाही अजिबात. आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, अजिबात वाढवू नका आणि थोडं थोडंच टाकायचं आहे, अजिबात घाबरायचं नाही, गुठळी अजिबात होत नाही. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता पूर्ण पीठ मी टाकून दिलेलं आहे आणि सतत असं ढवळायचं आहे, बुडाला लागू द्यायचं नाही आणि शक्यतो जाड बुडाचं पातेलं वापरायचं आहे आपल्याला. आणि मस्त हे शिजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एक सुद्धा गुठळी झाली नाही यामध्ये. अशा प्रकारे आपण मस्त असे गव्हाच्या पिठाचे पळी पापड तयार करू शकतो. पीठ न आंबवता झटपट असे होणारे पापड आहेत मंडळी. उन्हाळी रेसिपीमध्ये थोडी वेगळी रेसिपी आहे. आता यामध्ये आपण 1 चम्मच पापडखार टाकून घेऊया आणि तो सुद्धा छान यामध्ये मिक्स करून घेऊया.
आपल्याला 10 ते 15 मिनिटे हे छान पीठ शिजून घ्यायचं आहे. तोपर्यंत चिकटपणा येत नाही त्याला, तोपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं आहे. लो फ्लेमवर शिजून घ्यायचं आहे. तुम्ही झाकणही ठेवू शकता, पण मध्ये मध्ये असं आपल्याला मिक्स करत राहायचं आहे याला. तुम्ही पाहू शकता चिकटपणा आलेला आहे या पिठाला. 10 ते 15 मिनिटे वेळ लागतो आरामशीर. लो फ्लेमवर शिजून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण हे गॅसच्या खाली घेऊया. थोडंसं थंड झाल्यानंतर अजून थोडं घट्ट होतं. अशा प्रकारे अजून थोडासा घट्टपणा पिठाला आलेला आहे. आता इकडे साडी अंथरून घेतलेली आहे. साडीवरती आपण हे टाकणार आहोत. तुम्हाला हवे त्या आकारात तुम्ही टाकू शकता. अशा प्रकारे मी टाकून घेणार आहे सर्व पळी पापड. खूप सोप्या पद्धतीने हे पापड तयार होतात मंडळी, झटपट कोणालाही जमतील असे. आता सर्व पळी पापड हे टाकून झालेले आहेत. कडकडीत उन्हात आपल्याला वाळवायचे आहे 2 दिवस हे. अशा प्रकारे खूप टेस्टी असे लागतात. आता हे पापड वाळून झालेले आहे. आता तुम्हाला मी काढून दाखवते. तुम्हाला पलटी करून पाणी शिंपडून ती ट्रिक दाखवलेली आहे. आता थोडी वेगळ्या प्रकारचे तुम्हाला मी दाखवते. दुसरी पद्धत आहे. आता वरती पाणी शिंपडलेलं आहे. अशा प्रकारे इझिली तुम्ही काढू शकता, पलटी न करता इझिली असे निघतात. तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे सर्व आता हे पापड आपण काढून घेऊया. अजिबात चिटकलेले नाही कुठेही, तुम्ही बघू शकता. आणि सर्व पापड आता पलटी करून झालेले आहे. कडकडीत वाळायचे आहे 2 दिवस उन्हात. आता 2 दिवस उन्हात वाळून मस्त असे आपले हे पापड तयार झालेले आहे. तुम्ही भाजूनही खाऊ शकता किंवा असेही खाऊ शकता. तुम्हाला मी तळून दाखवते. इकडे तेल ठेवलं आहे तापायला, त्यामध्ये एक पापड टाकून घेऊया आणि छान असा तळून घेऊया. खूप टेस्टी असा लागतो मंडळी. तुम्ही मधल्या वेळात हा मुलांना तळून देऊ शकता किंवा भाजूनही देऊ शकता. एकदम खमंग असा लागतो. तोडून दाखवते तुम्हाला मी एक. तुम्ही पाहू शकता किती छान असा कुसकुशीत झालेला आहे. अशा प्रकारे पापड तुम्ही सुद्धा करून बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद मंडळी. भेटूया अशाच छान छान मस्त खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.